नमस्कार, परिपूर्ण आर्टमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी ट्रेडिशनल पट्टी मंगळसूत्र बनवणार आहे. तर इथे मी सोनेरी कलरचे मणी घेतलेले आहे. गोल्डन मीडियम स्क्रू मंगळसूत्राच्या वाट्या, सिल्वर मणी एक, चार मोठे गोल्डन आणि काळे मणी लागणार आहेत. हे बघा, जेव्हा आपण पट्टी डिझाईन बनवतो ना तर हा धागा खूप लांब लागतो. साधारणतः एक एक मीटर किंवा थोडासा जास्तसुद्धा लागतो, कारण तो धागा थोडासा कमी कमी होत जातो, आटतो. म्हणजे आपण दोन्ही पदर इकडचे तिकडे केल्यावर मण्यांमधून टाकावा लागतो, त्याच्यामुळे त्याच्यात तो जातो. त्याच्यामुळे तो जेव्हा आपण पट्टी मंगळसूत्र बनवतो तेव्हा एक्स्ट्रा घ्यायचा आहे थोडा, एक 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 मीटर किंवा मग थोडंसं जास्त घेतला तरी चालतो, सव्वा. आणि हे बघा, आता मी डबल पदर करून घेतलेले आहे ते आणि टेप पट्टीसुद्धा लावून घेतलेले आहे. तर सुरुवातीला आपल्याला स्क्रू टाकायचा आहे नेहमीप्रमाणे आणि मग डिझाईन बनवायला सुरुवात करायची आहे. तर दोन्ही पदर व्यवस्थित करून स्क्रूचा कोणताही एक पार्ट आपल्याला टाकून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला आपल्याला ह्या पदरामध्ये एक मणी घ्यायचा आहे आणि इकडचा जो पदर असतो ना तो ह्या मण्यामधून काढून घ्यायचा आहे आणि आल्हाद सुई आपल्याला ह्या साईडला काढायची आहे आणि व्यवस्थित असे जो मणी आहे तो खेचून घ्यायचा आहे. बघा, थोडंसं मी चिपकवलं तर ते निघून आलं. तर सुरुवातीला आपल्याला असं व्यवस्थित हे करून घ्यायचं आहे. त्यानंतर दोन मणी घेतलेले आहेत मी आता आणि इथे बघा व्यवस्थित असे ह्या पदराची सुई आपल्याला ह्या दोन्ही मण्यांमध्ये काढून घ्यायची आहे आणि व्यवस्थित असे धागा खेचून घ्यायचा आहे. हे बघा, आता इथे मी तीन मणी घेतलेले आहेत आणि ह्या तिन्ही मण्यांमधून सुई काढायची आहे. तर असं बोटावर घेतलं तरीसुद्धा चालतं, म्हणजे थोडा अंतर भेटतो आणि सुई आपल्याला व्यवस्थित त्या मण्यांमधून टाकता येते. आता यानंतर मी सोनेरी कलरचे बारीक मणी घेतलेले आहेत तीन आणि सुई आपल्याला ह्या मण्यांमधून व्यवस्थित अशी टाकून घ्यायची आहे आणि धागा व्यवस्थित असा खेचत न्यायचा आहे. आता व्यवस्थित इथे मागे पुढे पदर होतात तर आपल्याला व्यवस्थित असे खेचून आणि लावायचे आहे ते. आता परत तीन काळे टाकायचे आहेत मणी. आता सुरुवात झाली आपल्याला मेन डिझाईन बनवायला. हे बघा, आता तीन तीनच आपण टाकणार आहोत, हे तीन आणि ते तीन अशा पद्धतीने.
गोल्डन 3, सोनेरी कलरचे 3 टाकायचे आहे ते. आता हे बघा, इथे मी 2 गोल्डन मणी घेतलेले आहेत आणि त्या दोन्ही मण्यांमधून आपल्याला ह्या साईडचा जो पदर असतो ना त्याच्यातून त्याची जी सुई असते ती असं बोटावर घ्यायचं, म्हणजे धागा गुंतत नाही आणि धागा पण खेचला जात नाही. ह्या मण्यांना थोडीशी धार असते, त्याच्यामुळे असं बळच खेचलं की मग ते धागा एकदम विस्कटून जातो. आता ह्या गोल्डन मण्यानंतर परत आपल्याला काळे 3 मणी टाकायचे आहेत, 3 सोनेरी कलरचे. आता इथे 3 3चं आपण हे करणार आहोत. काळे झाले की सोनेरी, परत काळे सोनेरी, अशा पद्धतीने आपल्याला 3-3 लाईनी टाकायच्या आहेत. आता हे बघा, इथे मी 3 अशा 3-3 मणी टाकलेले आहेत. तर हे सोनेरी जे मणी आहेत 3 लाईनी बनवलेले आहेत आणि हे काळे आहेत ते 4 येणार आहेत. त्याच्यानंतर परत आपल्याला गोल्डन मणी टाकायचे आहेत. असं 1-2 वेळा तुम्ही बनवताना बघून घ्यायचं आणि मग चालू करायचं आहे. बघा अशा पद्धतीने छान दिसते. आता इथं मध्ये फक्त आपल्या काळच मण्यांच्या 7 लाईनी टाकायच्या आहेत. ते सोनेरी कलरचे मणीमध्ये मिक्स करायचे नाही, फक्त काळे येणार आहेत. आता ह्या 7 लाईनीनंतर आपल्याला गोल्डन मणी टाकायचे आहे ते. तर हे नेहमीप्रमाणे आपण 2-2 टाकणार आहोत. आता ह्या साईडला सुद्धा आपल्याला परत काळ्या मण्यांच्याच 7 लाईनी बनवायच्या आहेत. आता ह्या 7 लाईनीनंतर परत 2 गोल्डन टाकायचे आहेत आपल्याला. आता ह्यानंतर आपल्याला नुसतं सोनेरी कलरचे जे मणी आहेत ना त्यांचे 7 माळा वावायच्या आहेत. आता इथे 7 सोनेरी मण्यानंतर गोल्डन मणी टाकायचे आहेत आपल्याला 2 लाईनी. आता ह्या 2 गोल्डन मण्यानंतर परत सोनेरी कलरची आपल्याला 7 लाईनी टाकायच्या आहेत. आता हे बघा, इथे मी मिक्स सोनेरी आणि काळे मिक्स मणी टाकले होते. एक लाईन काळे, एक सोनेरी, काळे सोनेरी, त्यानंतर 2 लाईनी गोल्डन मणींच्या आणि इथे फक्त 7 नुसते काळे मणी टाकलेले आहे ती. त्यानंतर गोल्डन, परत 7 लाईनी हे काळे मण्यांच्या, 2 गोल्डन मण्यांच्या आणि ह्या 7 सोनेरी मण्यांच्या टाकलेल्या आहेत, 2 गोल्डन आणि 7 सोनेरी. आता इथे परत आपल्याला हे मिक्स लाईनी काळे आणि सोनेरी असे मिक्स लाईनी बनवायचे आहेत आपल्याला.
तर इथे पहिले दोन गोल्डन मण्यांचे लाईन बनवून घेणार आहोत आणि त्यानंतर मिक्स टाकायचे आहेत. आता पहिली लाईन काळे मणी टाकायचे आहेत तीन आणि त्यानंतर सोनेरी कलरचे. इथे दोन गोल्डन मण्यांचे लाईन टाकून घ्यायचे आहेत. परत आपल्याला ह्या साईडला काळे मणी, नंतर सोनेरी, काळे असे टाकून घ्यायचे आहेत. आता इथे मध्ये मी वाटी टाकणार आहे. तर सुरुवातीला आपल्याला मोठा मणी टाकायचा आहे, त्याच्यानंतर वाटी, मोठा मणी, मध्ये हा सिल्वर मणी टाकलेला आहे मी, मोठा मणी, परत दुसरी वाटी आणि साईडने मणी. आता सेम अशा पद्धतीने आपल्याला या साईडला मणी टाकून घ्यायची आहे ती. तर इथे काळे मण्यांची लाईन आलेली आहे बघा, पहिले सुरुवातीला, नंतर सोनेरी, काळे, सोनेरी अशा पद्धतीने मणी टाकायचे आहेत. काळे मणी टाकायचे सुरुवातीला आणि व्यवस्थित असे खेचून घ्यायचे आहे ती. आणि आता सोनेरी टाकायचे आहेत. हे बघा, सोनेरी, काळे, सोनेरी अशा पद्धतीने सेम जी ही लाईन बनवलेली आहे ना तशी मी बनवून घेणार आहे. हे मी दाखवत नाही कारण खूप मोठा व्हिडिओ होईल आणि खूप टाईमसुद्धा जातो अशा पट्टी मंगळसूत्राला. तर सेम अशाच पद्धतीने मी ही साईड बनवून घेणार आहे. आता सुंदर अशा डिझाईनमध्ये मी आज ट्रेडिशनल पट्टी मंगळसूत्र बनवलेले आहे. तर दुसरी साईड मी न दाखवतो तुम्हाला, पहिलेच सांगितलं होतं की मी दुसरी साईड कंप्लीट करून घेते कारण खूप टाईम जातो. आता 3 घंटे लागले मला बनवायला, पण खूप सुंदर पद्धतीने तिचा छान असा लुक आलेला आहे. तर तुम्हालासुद्धा आवडल्यास नक्की ट्राय करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद.